पुणे जिल्ह्यातील दौंड तालुक्यात धक्कादायक घटना घडली. दौंड पोलीस ठाण्यासमोरच राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या पराभूत उमेदवाराला कोयत्याने मारहाण केल्याची घटना घडली. ही संपूर्ण घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली आहे. या प्रकरणी पोलिसांनी अद्याप कोणतीही कारवाई केलेली नाही. अफ्ताब सय्यद असं मारहाण झालेल्या राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या पदाधिकाऱ्याचं नाव आहे. दरम्यान मिळालेल्या माहितीनुसार अफ्ताब सय्यद यांना वैयक्तिक कारणावरून मारहाण झाल्याची माहिती मिळाली. दौंड शहरात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या नगरपालिका निवडणुकीतील पराभूत उमेदवारावर भर चौकात कोयता उगारून बेदम मारहाण करण्यात आली. वैयक्तिक कारणावरून जमावाकडून दौंड नगर परिषद निवडणूक लढवणाऱ्या अफ्ताब सय्यद या उमेदवाराला दौंड पोलीस ठाण्यासमोरच बेदम मारहाण करण्याचा प्रकार घडला. हा सगळा प्रकार सीसीटीव्हीमध्ये कैद झाला. भर चौकात मारहाण आणि धिंगाणा घालणाऱ्या टोळ्यांवर पोलिसांकडून अद्याप कारवाई करण्यात आली नाही. त्यामुळे दौंड पोलिसांच्या कार्यपद्धतीवर संशय व्यक्त केला जात आहे.